नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष्य या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. रिलायन्स फाऊंडेशन आयोजित मराठी ब्रेल निबंध स्पर्धा. रिलायन्स फाउंडेशनतर्फे आजवर पाच अखिल भारतीय हिंदी ब्रेल निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या ब्रेल निबंध स्पर्धांच्या यशाने आम्हाला खूप प्रोत्साहन मिळाले. मागील वर्षी ब्रेल लिपीच्या शोधाला दोनशे वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने आम्ही गेल्या वर्षी प्रथमच मराठी ब्रेल निबंध स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याच प्रेरणेने यावर्षी दुसऱ्यांदा मराठी ब्रेल निबंध स्पर्धा आयोजित करत आहोत. ही स्पर्धा नेत्रहीन वाचकांसोबतचे आमचे नाते अधिक रूढ करण्यासाठी दृढ करण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी आम्हाला आशा आहे. ही स्पर्धा दोन वयोगटात घेतली जाईल. एक, इयत्ता पाचवी ते दहावी शालेय विद्यार्थी. दोन, इयत्ता अकरावी ते पदवीपर्यंतचे महाविद्यालयीन पदव्युत्तर विद्यार्थी आणि पंचवीस वर्ष व त्याहून अधिक वयांचे ज्येष्ठ नागरिक. निबंधाचे विषय: शालेय विद्यार्थ्यांसाठीच माझा अन आवडता सण आणि महाविद्यालयीन पदव्युत्तर विद्यार्थी आणि पंचवीस वर्ष व त्याहून अधिक वयांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सुजाण नागरिक म्हणून माझे कर्तव्य. निबंध स्पर्धेच्या अटी आणि नियम. ही स्पर्धा भारतातील सर्व नेत्रहीन नागरिकांसाठी खुली आहे. निबंध मराठी भाषेत आणि ब्रेल लिपीत असावा. कमाल शब्दमर्यादा चारशे शब्द. स्पर्धकांसाठी स्पर्धकांनी स्वतःचे पूर्ण नाव, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, संपूर्ण पत्ता पिनकोडसह आणि संपर्क क्रमांक, फोन अथवा भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर आणि ईमेल I D लिहावा. जास्तीत जास्त नेत्रहीन स्पर्धकांनी या उपक्रमात सहभागी व्हावे. कृपया नोंद घ्यावी, निबंध संपूर्ण किंवा अंशतः अन्य कुणीही कुणाही व्यक्तीच्या लिखाणातून नक्कल म्हणजेच कॉपी केलेला नसावा. स्पर्धेसाठी पाठवलेला निबंध यापूर्वी इतर कोणत्याही स्पर्धेत सादर केलेला नसावा. प्राप्त झालेल्या सर्व निबंधांचे परीक्षण विशेष परीक्षकांकडून करण्यात येईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम व बंधनकारक मानला जाईल. विजेत्यांना आकर्षक बक्षिसे दिले जातील. दिलेल्या पत्त्यावर निबंध पाठवण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निबंध पाठवण्यासाठीचा पत्ता: स्वागत थोरात, मुख्य संपादक, रिलायन्स दृष्टी, ए वन ऑब्लिक चौतीस, ग्रीनफील्ड, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, अंधेरी पूर्व, मुंबई, पिनकोड चार शून्य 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 नऊ तीन. धन्यवाद.